गेल्या वेळेस दोन्ही भागामध्ये माडा मतदारसंघ मसाला किंवा स्वतः मतदारसंघ या दोन्ही भागामध्ये भाजपचे दोन्ही खासदार गेल्यावर खासदार गेला महाराज त्यांच्याशी आमच्या मत तरी सुद्धा आम्ही इथले सगळे पदाधिकारी आणि आमच्या माडा ते मोर्चेच होते परंतु त्याआधी पाच वर्षामध्ये ठीक आहे त्यांचा वी इतिहास टिकला पण आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू आणि गेल्या वर्षासारखंच चांगलं ताकतील आमच्या या भागातली शिवसेनेचा लीड म्हणून तुम्हाला दाखवलं आणि या भागामध्ये होते आम्ही आरोग्य शिबिरे घेतली चांगल्या पद्धतीची सर यामध्ये सगळ्यांपर्यंत आम्ही वच राहू सगळ्या लोकांना माहिती आहे की ही काम करणारी माणसं आहे आणि मला निश्चित खात्री आहे गे की गेल्या पाच वर्षांना कोर्टात मी पूर्णपणे भरून काढाव सुद्धा आणि तशाच पद्धतीनं काम आपण करावं आणि आम्हाला सहकार्य करावं आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान राहील अशा पद्धतीनं आपण एकमेकाशी राहूया आणि चांगल्या पद्धतीचं काम सगळ्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही विचारात घेऊन तुम्ही कराल अशी एक शुभचिंतन आणि मी माझे दोन शब्द संपवतो